2 जुलै वार आहे मंगळवार, या दिवशी आलेली आहे योगिनी एकादशी. या एकादशीचं महत्त्व असं आहे, एकादशी भगवान श्रीहरी विष्णूंना समर्पित असते. यावर्षी जी एकादशी आलेली आहे ती या वर्षातील सर्वात मोठी आणि सर्वात महत्त्वाची पहिली एकादशी म्हणून ओळखले जाते. जुलै महिन्यात पहिलं व्रत योगिनी एकादशीचं आहे, ज्याला संकल्प करून हे व्रत धरायचं आहे. 12 महिन्यातील 12 एकादशीचं व्रत धरण्यासाठी संकल्प करायचा असेल तर हा दिवस अत्यंत महत्त्वाचा आहे. म्हणून या अत्यंत महत्त्वाच्या दिवशी आपल्याला अशा एक झाडाला असा स्पर्श करून यायचा आहे. हा स्पर्श करून आल्यामुळे आपल्या घरामध्ये धन, ऐश्वर्य, संपत्तीमध्ये धनवाढ होत असते आणि घरामध्ये पैसा हा खेळू लागतो. तसेच घरामध्ये सुख समृद्धी कायम टिकून राहावी व त्याचबरोबर प्रखर पितृदोष आहे, संकट आलेला आहे आणि माता लक्ष्मी घरामध्ये राहत नसेल तर हा जर उपाय तुम्ही करत असाल, या झाडाला स्पर्श करून येत असाल तर भरपूर जे दारिद्र्य आहे, संकट आहे हे निघून तुमची भरभरून प्रगती होत असते. त्याचबरोबर आपल्याला या झाडाला अशी काही वस्तू अर्पण करायची आहे. त्याचबरोबर आपल्याला 2 चमचे दही अर्पण करायचं आहे. त्याचबरोबर या झाडाची, या वृक्षाची कशा पद्धतीने पूजा करायची आहे, कोणत्या वेळेत करावी आणि कोणत्या महत्त्वाची जी वेळ आहे त्या महत्त्वाच्या वेळी पूजा करण्याचं महत्त्व आहे व त्याच पद्धतीने हे जे झाड आहे ते आहे या वृक्षाच्या कोणत्या भागाला स्पर्श केल्याने माता लक्ष्मी प्रसन्न होत असते, आपल्या घरामध्ये ऐश्वर्य, धन यामध्ये बरकत होत असते. याबद्दलची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत, त्यामुळे शेवटपर्यंत व्हिडिओ नक्की पहा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. जेव्हा मी नवीन व्हिडिओ अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही, कारण या एकादशीला अत्यंत महत्त्वाचं स्थान दिलेलं आहे. दरवर्षी ज्येष्ठ महिन्यातील कृष्ण पक्षातील एकादशी तिथीला योगिनी एकादशी व्रत केले जाते. योगिनी एकादशी फक्त पृथ्वीवरच नाही तर स्वर्ग आणि नरकातही तिच्या पुण्यलाभासाठी प्रसिद्ध आहे. म्हणून जर एखाद्या व्यक्तीने किंवा घरातील जी स्त्री आहे ती एकादशी धरत असेल तर तिच्या जीवनामध्ये कधीही पैसा जो आहे तो कमी पडत नाही. याचं व्रत केल्याने 3 पट फळ तुम्हाला प्राप्त होत असते. आणि पहा, आपल्या हिंदू दिनदर्शिकेनुसार ज्येष्ठ महिन्यातील कृष्ण पक्षातील ही जी तिथी आहे ही सोमवारी 1 जुलै रोजी सकाळी 10:26 पासून सुरुवात होणार आहे आणि ही जी तिथी आहे मंगळवारी 2 जुलै रोजी सकाळी 8:44 मिनिटापर्यंत राहणार आहे. तर पहा, ही जी उपवासाची तिथी आहे ही 2 जुलै रोजी आहे. ज्यांना संकल्प करून सुरुवात करायची असेल, एकादशी तिथीपासून तुम्हाला एकादशी व्रत करायचं असेल तर हा जो दिवस आहे हा अत्यंत महत्त्वाचा दिवस आहे.
कारण ही जी एकादशी आहे ही आषाढी एकादशीच्या अगोदर येत आहे, म्हणून या एकादशी तिथीला भगवान विष्णूची पूजा बरोबरच माता लक्ष्मीची पूजा करत असतो. ही एकादशीचे व्रत केल्याने सर्व दुःख नकळत कळत झालेले पाप नष्ट होतात आणि आपल्याला मोक्षप्राप्ती मिळत असते. शनिदोष, वास्तुदोष, नकारात्मक दोष निघून आपल्या घरामध्ये, कुटुंबामध्ये सुखसमृद्धी कायम टिकून राहते. आणि श्रीहरी विष्णूचा भक्ती व श्रीहरी विष्णूची उपाय केल्याने आणि दिवा आवर्जून लावल्याने आपल्या घरामध्ये सुख समृद्धी कायम टिकून राहते. म्हणून या दिवशी आपण काही उपाय करत असतो, निश्चितच त्याचं फळ आपल्याला प्राप्त होत असते आणि त्याचे रिझल्ट जे आहे ते 100% 2 तासातच आपल्याला लगेचच मिळत असते. या एकादशीच्या दिवशी जर या दिवशी तुम्ही जर दानधर्म केला तर त्याचं पुण्य जे फळ आहे ते 1000 पटीने ब्राह्मणांना दान करणे इतकं आपल्याला मिळत असते. म्हणून या अत्यंत शुभ दिवशी आपल्याला अशा एका वृक्षाला हात लावून यायचा आहे, स्पर्श करून यायचा आहे आणि म्हणून अशा या वृक्षाला अत्यंत पवित्र असणारं वृक्ष, या वृक्षाला आपल्याला स्पर्श करून यायचा आहे. तर पहा, ते वृक्ष आहे पिंपळाचं झाड. तर पहा, पिंपळाचं झाड सनातन धर्मात अत्यंत पवित्र मानले जाते. या झाडामध्ये देवी देवतांचा वास असतो आणि त्यांची पूजा केल्याने अनेक फायदेसुद्धा होत असतात. तसेच शनिदोषापासून व्यक्तीला मुक्तता देखील मिळत असते. त्यामुळे धार्मिक क्षेत्रात पिंपळाच्या झाडाला देववृक्षाची पदवी देण्यात आलेली आहे. पिंपळाची पूजा केल्याने अनेक प्रसंगी केले जाते, मग ती अमावस्या असो किंवा पौर्णिमा असो किंवा भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीचे हे जे पिंपळाचं झाड आहे या झाडावर वास करत असतात. म्हणून पिंपळाच्या झाडाची पूजा केल्याने आपल्याला पुण्य तसेच पूर्वजांचे आशीर्वाद प्राप्त होतात. शास्त्रज्ञांनी या झाडाचे अद्वितीय असे वर्णन केलेले आहे. पिंपळ एक झाड आहे ज्याचे आपण पूजन केल्याने, त्याचबरोबर या झाडाखाली एक दिवा लावल्याने आपल्याला ऑक्सिजनबरोबरच आपल्याला पिंपळाच्या झाडाला अशी एक वस्तू अर्पण करायची आहे. ही वस्तू अर्पण केल्यामुळे आपले 7 पिढ्याचे दारिद्र्य, त्याचबरोबर जे पूर्वज आहे माता लक्ष्मी कायमस्वरूपी आपल्या घरामध्ये राहील, असा अत्यंत प्रभावशाली हा उपाय आहे. तर पहा, उपाय करण्यासाठी सर्वात प्रथम तुम्हाला एक कलश घ्यायचा आहे. कलशामध्ये जल घ्यायचं आहे. जलमध्ये तुम्हाला पाकळ्या, हळदी कुंकू टाकायचा आहे. त्याचबरोबर एक डबा आपल्याला घ्यायचा आहे, स्टीलचा डबा इथे घ्यायचा आहे. त्यामध्ये आपल्याला दही टाकायचं आहे 2 चमचे. त्यानंतर यामध्ये साखर टाकायची आहे आणि त्याचबरोबर तुम्हाला हनी टाकायचा आहे 2 चमचे. आणि त्यानंतर जे काळे किंवा पांढरे तीळ आहेत ते चिमूटभर टाकायचे आहेत आणि साखर टाकायची आहे आणि त्यानंतर तूप टाकायचे आहे आणि याचं पंचामृत तुम्हाला तयार करून घ्यायचं आहे. आणि हे जे पंचामृत आहे हे तुम्हाला पिंपळाच्या झाडाखाली टाकायचं आहे.
तर पहा, एक मोहरीचा तेलाचा दिवा लावण्याकरिता कणकेचा दिवा तुम्हाला इथे तयार करून घ्यायचा आहे. तर पहा, जे कणकेचा दिवा आहे त्यामध्ये सात्विकता भरपूर असते, म्हणून तुम्हाला इथे कणकेचा दिवा घ्यायचा आहे. या सर्व वस्तू घ्यायच्या आहे. भगवान शिवशंकराच्या मंदिरामध्ये जायचं आहे. तिथे जे पिंपळाचं वृक्ष आहे हे अतिशय प्रमाणात मोठं असते किंवा कुठेही तुम्ही मंदिरामध्ये जा, जिथे तुम्हाला पिंपळाचं वृक्ष दिसेल तिथे तुम्हाला ही पूजा करायची आहे. सर्वात प्रथम तुम्हाला ही जल अर्पण करायचं आहे. जल अर्पण केल्यानंतर जे पंचामृत तुम्ही तयार केलेलं आहे तर ते सर्वात प्रथम तुम्हाला जे वृक्ष आहे पिंपळाचं त्याला अर्पण करायचं आहे. आणि सर्वात प्रथम तुम्हाला दिवा मोहरीचा लावायचा आहे किंवा तुपाचा तुम्ही लावू शकता. 2 वातीचा लावायचा आहे आणि त्यानंतर अगरबत्ती धूप ओवाळायचा आहे. 11 प्रदक्षिणा मारत असताना तुमचे जे पित्र आहे, आजी आजोबा असेल किंवा तुमचे आई किंवा वडील असतील ज्यांना नाही तर त्यांचे नाव घ्यायचे आहे. आणि त्यानंतर आपले पित्र शांत व्हावे आणि पूजा करत असाल तर पहा, माता लक्ष्मी पिंपळाच्या जे मुळं आहे त्या मुळाशी माता लक्ष्मीचा वास असतो. जर मुळाशी आपण ह्या जर वस्तू अर्पण केल्या तर घरामध्ये धन ऐश्वर्य धनसंपत्ती यामध्ये वाढ होत असते. त्याचबरोबर पिंपळाच्या वृक्षाला जर आपण हळदी कुंकू अर्पण केले तर जे पूर्वज आहे ते आपल्याला भरभरून आशीर्वाद देत असतात. प्रदक्षिणा मारल्याने श्रीहरी विष्णू यांचा आशीर्वाद लाभत असतो. त्याचबरोबर संध्याकाळच्या वेळी जर तुम्ही पिंपळाच्या झाडाची पूजा करत असाल तर सर्व देवदेवतांचा 33 कोटी देव आहे त्यांचा आशीर्वाद प्राप्त होतो. असा अत्यंत प्रभावशाली उपाय आहे. पिंपळाच्या झाडाला जर अमावस्येच्या दिवशी, पौर्णिमेच्या दिवशी आणि या एकादशीच्या दिवशी तुम्ही पूजा करत असाल तर तुमच्या घरामध्ये जी कुटुंब आहे त्यांची प्रगती जी आहे, मुलांची प्रगती जी आहे किंवा पतीचा व्यवसाय आहे ते चांगल्या प्रकारात चालू लागेल. असा अत्यंत प्रभावशाली उपाय आहे. एकादशीच्या दिवशी दिवसभरामध्ये हा उपाय नक्की करून पहा. श्री स्वामी समर्थ. व्हिडिओ आवडला असेल तर स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा.